गट क्रमांक 48 सुटला आणि 48 मध्ये 8 गाड्या धावतायत. लढाई चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? दोघात लढत चालू आहे. पडाल सोमा आड्याल भैया. अतिशय सुंदर आणि निर्वाद बसवाय.
गाडी क्रमांक 48चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावली गाडी पैलवान अभि कंसे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बच्चांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. जीवन डावर निलामकरांचा घरचा साज पळाला. उजवीला आदत किंग हौशा आणि डावीला सुंदर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात गेली. भैया उर्फ बच्चन डावर पाडलीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं बच्चनचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. सुंदर आणि हौशाची गाडी. 16:49. 1ला बावऱ्या कॅप्टन ग्रुप भिवापूर रायगाव, 2ला सिद्धेश्वर अतुलना सुर्वे यांचा भारत, 3ला यमाय प्रसन्न दत्ताभाऊ कदम नांदोशी आई अंबिका प्रसन्न जालंधर पवार.